म्हणून सद्गुरू संत बाळूमामांची कृपा झाली. आज योगायोग सुंदर आहे वा. आज महाराजही उपस्थित राहिलेत. निखिल दादांचं स्वागत आहे. हरिभक्त परायण हनुमंत महाराज गोरड, अत्यंत सुंदर आवाज आहे. मला वाटतं आज पहिलीच भेट आहे का काय कोणास ठाऊक, पण अत्यंत गोड साथ. माऊली महाराज साथीला आहेत, शंकर दादा आहेत, आम्ही सोबत एकत्र दिंडीत चाललो. कदम महाराज आहेत, राम महाराज आहेत आमचे, अतिशय सुंदर धीरज महाराज आहेत. त्यांच्या लग्नाला जाता नाही आलं, पण आज योग सुंदर आहे. हर्षवर्धन पकवा झाला, आमच्या समोर एवढा होता, आता एवढा झाला. अत्यंत सुंदर पकवाज वाजवत होतो आणि सुंदर साऊंड सिस्टम सुद्धा आहे. कांबळे मंडप मिळत. खर तर मी तुमच्या सर्वांच्या आधी क्षमा मागतो, मला यायला थोडासा उशीर झाला. पण खरं सांगू का, हे दररोजच आहे, रोज धावपळ, रोजचा प्रवास. एक वाक्य सांगू का, जमाने के लिए हम एक बार है, हमारे लिए जमाना हजार बार है. लोकांसाठी आम्ही एकदा असतो, आमच्यासाठी दररोजच हे आहे. त्यामुळे तुम्ही समजून घ्याल या अपेक्षेसह मी घरी सुद्धा गेलो नाही आज. वाटेत घर लागलं पण दुरूनच राम राम केला. कृष्णाला आमच्या, कृष्णाईला नाही, कृष्णाई घरीच नाही. असा इथपर्यंत धावत धावत आलो, येताना रस्ता चुकलो. एक सांगू का, सद्गुरू संत बाळूमामा तसे प्रसन्नच होत नाही. आधी आपली परीक्षा घेतात आणि मग आपल्यावर कृपा करतात, तसे प्रसन्न होत नाही. आणि म्हणून सद्गुरू संत बाळूमामांच्या समोर जर जायचं असेल तर मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. गंमत आहे, भगवंताला प्रसन्न झाल्यानंतर काही मागू नये, साधूला काही मागितल्याशिवाय राहू नये. भगवंताकडे वेळ आली तर जाऊ नये, साधूच्या दारात मात्र गेल्याशिवाय राहू नये. भगवंताच्या समोर उभा राहून त्याची पूजा करूच नये, पण साधूची पूजा केल्याशिवाय राहू नये. संत पूजावे आरते आणि देव सारावे परते. हे परत ऐका, देव सारावे परते आणि संत पूजावे आरते. साधूची किंमत किती मोठी ऐकाच. भगवंताच्या दारामध्ये गेला तर वेटिंग आहे. आमच्या भगवंतापेक्षा सद्गुरू संत बाळूमामांचा अधिकार मोठा आहे. गंमत ऐकायची का बसलेले? आता झालायच उशीर तर उद्या फक्त लक्ष द्या.
बंद करा, मग जागेवर सगळे बसू.
सगळी जागा दर्शन बंद करा.
ऊद घालायचा आहे. आता कुणी दर्शनाला जाऊ नका, इकडं समोर या कीर्तनाला, नंतर आपण सगळेजण जाऊ दर्शनाला. आणि कुणी आडवं जाऊ नका, कुणी बोलू नका, बसा सगळे, उभा कुणीच राहू नका आता. हा, तुम्ही सुद्धा बसला तरी चालतंय, अगदी 2 मिनिटं. अभिषेक दादा हा बसला तरी चालतंय तुम्ही. हा, भगवंत प्रसन्न झाला, भगवान श्रीकृष्ण श्री रामचंद्र, तो जर देवदारात आला किंबहुना आपल्याला वेळ आली देवाच्या दारात जायची, तर शंकर महाराज माझं असं मत आहे, गंमत म्हणून सांगतो, फार उपयोगाचं आहे. तुम्ही ना जास्त देवाच्या नादाला लागू नका, तुम्ही बाळूमामांना शरण जा. बघा माझं बोलणं पटलं तर, नाही पटू द्या, बोलणं पटलं नाही तर, पण लक्ष द्या फक्त माझ्याकडे, गंमत सांगतो. असं आहे, देवाच्या दारात त्रास आहे, सद्गुरू बाळूमामांच्या दारात त्रास नाही. पुढचं सांगू का? भगवंताच्या दारामध्ये वेटिंग आहे, बाळूमामांच्या दारामध्ये वेटिंग नाही. अजून सोपं सांगू का महाराज? भगवंताच्या दारात जर कधी गेला, एक क्षण थांबावं लागते. किती क्षण? तेव्हा पाप जात आहे. हरिपाठ म्हणता ना तुम्ही, हरिपाठ, आणि हरिपाठातला पहिला अभंग आहे कोणता? क्षण क्षण हाची करावा विचार. हा, श्राद्धाचे कीर्तन ऐकून ऐकून आता हेच ओठावर यायला लागले. हरिपाठातला पहिला अभंग आहे कोणता? बोला की, उशीर झाला म्हणणारे. कोणता अभंग? हा, देवाची ये द्वारी. आणि पुढचं पुरं करा, उभा क्षणभरी तेने मुक्तीच्या आई. आता गंमत आहे का कीर्तनातली, आणि मजाच कर. कसं आहे, ज्ञानबाची एक माहिती झाली म्हणजे अभंग नीट सुटतो. आता गंमत ऐकायची का तुम्हाला? ऐका. श्रीकृष्णाच्या दारात एक क्षण उभा राहावं लागतं आणि बाळूमामांच्या दारात 50% सबसिडी, परत नाही, रोख. पुढचं सांगू, श्री.